भाजपला विरोध म्हणून नेहमी मुस्लिम समाज काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठीशी राहिला. मात्र काँग्रेसने नेहमी मुस्लिम समाजाकडे दुर्लक्ष केलं. आताच्या लोकसभा निवडणुकीतही महाराष्ट्रातून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना हे एकसुद्धा मुस्लिम उमेदवार देण्याच्या मानसिकतेत नाहीत. फक्त मतासाठी मुस्लिम समाजाचा वापर करणार असाल तर मग राज्यात मुस्लिम उमेदवार उभे केले जातील, असा इशारा हयात फाउंडेशन प्रमुख शकील पिरजादे यांनी दिला आहे. मिरजमध्ये पिरजादे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सांगलीतून मी निवडणूक लढण्यास तयार आहे, असेही शकील पिरजादे यांनी यावेळी सांगितले. भाजपा नाही पण धर्मनिरपेक्ष म्हणून घेणाऱ्या काँग्रेसकडूनही मुस्लिम समाजाला न्याय दिला जात नाही. राज्यात 7 ठिकाणी मुस्लिम उमेदवार निवडून येण्यासारखी परिस्थिती आहे, मात्र मुस्लिम उमेदवार दिले जात नाहीत, असे सांगून शकील पिरजादे पुढे म्हणाले, मुस्लिम समाजाला महाराष्ट्रातून लोकसभेला उमेदवारी दिली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर जाऊन जनजागृती केली जाईल आणि वेळप्रसंगी निवडणुकीवर बहिष्कार सुद्धा टाकला जाईल, असा इशाराही पिरजादे यांनी दिला. अन्य राज्यात मुस्लिम उमेदवार दिला जातो, मग महाराष्ट्रात उमेदवारी का दिली जात नाही, असा सवालही पिरजादे यांनी उपस्थित केला. यावेळी युनुक चाबुकस्वार, मोहम्मद सनदी, मेहबूब सतारमेकर, मेहबूब अली मणेर, जमीर डांगे, सलीम चाबुकस्वार, नझीर काझी, इरफान पिरजादे, शौकत मुजावर, कासम मुल्ला, गौस मुलाणी, जुबेर सतारमेकर, कबीर मुजावर, इक्बाल बागवान, आसिफ शेख आणि मेहनुद्दीन पिरजादे उपस्थित होते.
जे आज प्रेस कॉन्फरन्स घेतले, जे लोकसभा मतदान चालू होणार आहे, या माध्यमातून महाआघाडी यांनी मुस्लिम समाजाला डावलून आज काम चालू आहे. तर आमची मागणी आहे की मुस्लिम समाजाला जवळपास महाराष्ट्रामध्ये 6 ते 7 जागा महाआघाडीने सोडावी आणि ज्या ज्या बहुसंख्य मुस्लिम समाज आहे तिथं लोकसभेसाठी उमेदवारी तुमच्याकडं मुस्लिम समाजाने मागणी नाही केली असेल तर आजच्या या BJPला विरोध करण्यासाठी मुस्लिम समाज हे मुस्लिम समाजाचेच पाठीमागे BJPला लागलेले आहेत आणि त्यांनी लोकांच्यामध्ये जे खंत तयार करत आहे की मुस्लिम समाजाला आम्ही ते जातीयचं जे प्रकरण दाखवून जे लोकांना एकत्र करत आहेत, तर ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना ह्यांनी मुस्लिम समाजाला किती तर महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 6 ते 7 जागा द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि सांगली जिल्ह्यातनं मुस्लिम समाजाला चान्स द्यावा यासाठी मी स्वतःच प्रेस घेऊन सांगतो की मी सांगली जिल्ह्यातनं मी उमेदवारी म्हणून वंचित आघाडीकडे मागणी करणार, शिवसेनाकडे मागणी करणार, काँग्रेसकडे, राष्ट्रवादीकडे मागणी करून मुस्लिम समाजाला जागा इथं सांगली जिल्ह्यातनं द्यावं अशी मागणी आहे. आणि फक्त मुस्लिम समाज हा का मतदानासाठी ठेवलेले असं वाटतं आहे आम्हाला. ते गेल्या काल आम्ही प्रेस कॉन्फरन्स बघितली आघाडीची, तर तिच्यात 42 सीटांची नावं आले, तिथं एक पण मुस्लिम समाजाचं नाव त्या उमेदवारीमध्ये नव्हता. म्हणून आज आम्हाला संपूर्ण मुस्लिम समाजाला बसून मिरजेचे आम्हाला मिटिंग घ्यायला लागली की आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाला तिकीट नाही मिळाला तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र फिरून ज्या ज्या राज्यात आहे मुस्लिम समाजाला तिकीट नाही मिळाला तर आम्ही तिथं जाऊन आम्हाला महाआघाडीसाठी मतदान करायचं आहे का नाही करायचं हे आम्ही सगळं मुस्लिम समाज बसून ठरवणार आहे.
जर उमेदवारी दिली नाही तर पुढचा निर्णय काय तुमचा असेल?
आम्ही संपूर्ण महाराष्ट्र फिरून आम्ही मुस्लिम समाज बहिष्कार घालणार. आम्हाला ज्या टायमाला तुम्ही डावलला गेला, विधानसभाला डावलताय, लोकसभेला डावलताय, महापालिकेमध्ये डावलताय, महापालिकेमध्ये अपक्ष निवडून येऊन नंतर तुम्ही पक्षात घेतात, असं कुठे तर प्रकार घडत आहे आमच्या इकडे मुस्लिम समाजाला. तर मुस्लिम समाज फक्त मुस्लिम समाज हे सेक्युलर पार्ट्यांना मतदान देण्यासाठी उरलेला आहे का महाराष्ट्रामध्ये? तर तुम्ही मुस्लिम समाजाला न्याय द्यावा, मुस्लिम समाजाला महापालिका, विधानसभा आणि लोकसभामध्ये स्थान द्यावा, अशी आमची मुस्लिम समाजाची मागणी आहे.
तुम्ही जर बहिष्कार टाकला किंवा तुम्ही आघाडीच्या विरोधात तुम्ही उमेदवार उभा केला तर किती ठिकाणी आघाडीला फटका बसू शकतो मुस्लिम मतांचा?
हां, मुस्लिम समाज ज्या टायमाला महाराष्ट्रामध्ये विरोध केला तर गेल्या टायमाला वंचितच्या माध्यमातून समजलं आहे की वंचितनं जे सीटं लावली ती त्या टायमाला किती कुठं कुठं काँग्रेसची किती सीटं आली, राष्ट्रवादीची किती सीटं आली, ते गेल्या टायमाला निकाल दाखवले की त्या माध्यमातून ते गेल्या टायमाला बऱ्यापैकी MIM आणि वंचित एकत्र होती, तर MIM आणि वंचितच्या माध्यमातून कुठं कुठं गदा हे झालं आहे,
फटका बसला.
फटका बसलं आहे, तर त्या इलाक्यात त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीला माहीत आहे, तरी पण त्यांनी ह्या टायमाला पण मुस्लिम समाजाला कुठे चान्स देत नसेल तर ते अजब आहे की त्यांनी विचार का करत नाही मुस्लिम समाजासाठी? का मी मुस्लिम समाज फक्त मतदानासाठीच उभा करणार का, वोटिंगसाठीच उभा करणार का त्यांना? हे असं काय तर तुम्ही त्यांना न्याय द्यायला पाहिजे मुस्लिम समाजाला, अशी आमची मागणी आहे.
तुमच्या माध्यमातून आता मुस्लिम बांधवांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
ते म्हणजे आम्ही आमच्या माध्यमातून मुस्लिम समाजाला हेच सांगणार की आपली जागरूकता जिवंत ठेवा. आपण एक मुस्लिम समाज म्हणून भारतासाठी आपण काय तर बलिदान दिलेलं आहे, आपला पण ह्या भारतावर हक आहे, तर आपण आपला हक असताना आपण भारताच्या आझादीसाठी जे मुस्लिम समाजाने भांडण करून जे आझादी घेतल्या तर ते आपला हक निघून चाललं आहे. संविधानानं आपल्याला हक दिलेला आहे की बाबासाहेब आंबेडकरनं की आपण इलेक्शन लढावं, आपण आपली ताकदीनं आपला हक भारतात मागून घ्यावं. तर मुस्लिम समाजाने हे करून घ्यावं की आपल्याला आपला पण हक आहे, आपण काय पाकिस्तानमध्ये नाही, आपण भारतामध्ये राहतो, आपल्याला भारतामध्ये आपला हक मागण्याची आपली क्षमता आहे आणि आपण घ्यायला लागणार, मागून.